Hello everyone, welcome back to my YouTube channel. आम्ही आता इथे आलो आहोत शेगावमध्ये गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला. तर हे इथे शेगावमधील मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आम्ही आलेलो आहोत. हे आता इथून मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या ठिकाणी भव्य पार्किंग पण बांधलेली आहे आणि त्याचबरोबर ही नवीन एंट्री इथून बनवलेली आहे, जी अंडरग्राऊंड आहे. म्हणजे आपण एका साईडने जाऊ शकतो आणि उन्हाचं वगैरेही टेन्शन नाही. हे बघा, ही अशी आतून, पण हे थोडं लांबही पडते, पण इथून आपण जाऊ शकतो. आता आम्ही सगळे आमची फॅमिली निघालो आहोत आम्ही दर्शनाला. आता आम्ही येऊ इथे. हे बघा, इथून समोरच मंदिराचा प्रवेशद्वार आहे आणि भक्त निवासही आहे समोर. आता आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहोत. इथे आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. इथे समोर लिहिलेलं असतं की आपल्याला दर्शनाला किती वेळ लागू शकतो. इकडची व्यवस्था सगळी खूपच सुंदर आहे. तर आता आम्हाला इथे दाखवलेलं आहे की आमचं दहा मिनिटात दर्शन होईल. तर आता आम्ही इथे समाधी दर्शनाकडे जात आहोत. आणि इथे आपण जेव्हा लाईनमधून चालत असतो, जागोजागी कूलर, पंखे, म्हणजे आपल्याला इथे लाईनमध्ये उभं असताना वाटणारच नाही की आपण आता इथे किती वेळही लागला तरी कोणीही आनंदाने इथे टाईम स्पेंड करू शकतो. आता इथे ज्या वेळेला आपलं दर्शन होईल त्यानंतर आपण इथे प्रदक्षिणाही घालू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही, लोक दर्शन घेऊन जे झालेले आहेत ते प्रदक्षिणा घालत आहेत. जर तुम्ही पण घरबसल्या महाराजांचं दर्शन नक्कीच घेऊ शकता. आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. आता आम्ही पण प्रदक्षिणा घालून त्यानंतर इथून निघणार आहोत. Thank you for watching.